नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय आणि पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज मी आलेलो आहे शिवाजी पार्कला. शिवाजी पार्कला याच्यासाठी आलेलो आहे की आपला जी प्रणाली आहे तिचं आज प्रॅक्टिस होती, कारण 26 जानेवारीला जे झेंडावंदन होणार आहे त्यात ती परफॉर्म करणार आहे. सो मी तिला सोडायला आलेलो, पण अनायसे मला ती थांबायला लागलं आणि आता आपण प्रॅक्टिस बघणार आहोत. सो तिची प्रॅक्टिस कशी होते, काय होते आणि त्याचबरोबर अजून काय काय मार्चिंग वगैरे होतात पोलिसांच्या वगैरे, ते पण आपण सगळं बघणार आहोत. सो आता आपली प्रॅक्टिस होते, ती प्रॅक्टिस बघून घेऊया आपण. चला.
आता इथे आपले जे ट्रॅफिक पोलीस आहेत त्यांची परेड होते. तर ही परेड म्हणजे एक प्रॅक्टिस आहे त्यांची. सो ही प्रॅक्टिस होऊन देते, म्हणजे त्यावेळी जेव्हा ॲक्च्युअल जेव्हा प्रोग्राम होणार आहे तेव्हा आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी येणार आहेत, तर त्यांच्यासमोर काही चुका होऊ नये म्हणून ही प्रॅक्टिस चालू आहे. तर त्यांना वारंवार करायला लागत आहे, कारण तेव्हा जी परेड होणार आहे ती व्यवस्थित व्हावी म्हणून आत्ता प्रॅक्टिस करून घेत आहेत. सो याचबरोबर आमची पण प्रॅक्टिस आहे आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजे शेवटला जे काय आम्ही दाखवणार आहोत तो म्हणजे खास आकर्षणाचा भाग असणार आहे. या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी जी परेड होणार आहे आणि जे काय होणार आहे सगळं त्यात खास आकर्षणाचा भाग होणार आहे. तर असं बघा, आता एक वेगळं डिपार्टमेंट आलेलं आहे इकडे. सो असे वेगवेगळे डिपार्टमेंट आणि वेगवेगळ्या स्टेटमधनं वेगवेगळे डिपार्टमेंट इथे आलेले आहेत परेड करायला.
बुलेट रायडर्स, चला लाईनवर घ्या. बुलेट रायडर्स, बुलेट रायडर्स, लाईनवर घ्या.
तर आता इथे पोलीस बँड आलेला आहे. सो लेडीज पोलीस बँड आणि एक वेगळा मस्त छान असा ड्रेसअप आहे आणि त्याचबरोबर जे आपण बॅक पायबर म्हणतो ज्याला, ते घेऊन बॅक पायपर घेऊन सो खूप छान असा ड्रेसिंग आणि छान असं बँड आपल्यासमोर आलेलं आहे इथे. सो असे वेगवेगळे बँड्स पण आहेत अजून वेगवेगळे. आता काही काही रिहर्सल्स करून गेलेले आहेत, त्यांची प्रॅक्टिस करून गेलेले आहेत आणि आता इथे यांची चालू आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही, जे अधिकारी आहेत ते त्यांची परेड घेतात आणि प्रॉपर व्हावा यासाठी प्रयत्न चालू आहेत. जो काही कार्यक्रम आहे हा प्रॉपर व्हावा यासाठी प्रयत्न चालू आहेत. आता हे एक वेगळं पथक आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले पोलीस अधिकारी आणि ते आता इथे परेड करतायत. सो प्रत्येकाचा ड्रेसिंग वेगवेगळं आहे, प्रत्येकाचं अटायर जो आहे तो वेगवेगळा आहे आणि हे सर्व जे आहेत हे सगळे ज्यांचे डिपार्टमेंट वेगवेगळे आहेत ते सगळे ते परेड करणार आहेत. हे 26 जानेवारीला परेड करणार. तर आपण आता बघतोय की तर आता आपण बघतोय गार्डन आहे हे शिवाजी पार्क, शिवाजी पार्कचं मैदान आणि हे जवळजवळ 3-4 दिवस हे याच्यासाठीच राखीव ठेवलेलं आहे. सो हे सगळं शिवाजी पार्कच्या मैदानात पूर्ण सगळीकडे तुम्हाला बघाल तर सगळे पोलीस बांधव दिसतील जे की परेडसाठी आलेले आहेत इथे. आणि आपल्याला इकडे आता जो इंडियाचा फ्लॅग दिसतोय याच ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते 26 जानेवारीला फ्लॅग सेरेमनी होणार आहे आणि ती फ्लॅग सेरेमनी झाल्यावरती नंतर मग परेड होणार.
आणि हे एक वेगळं डिपार्टमेंट. सो यांच्या टोप्या वगैरे बघाल तुम्ही तर म्हणजे प्रत्येकाचं एक एक वेगळं असं आहे. आता इथे यांनी बंदुकी घेतलेल्या हातात, डोक्यावर टोपी आहे, असं वेगवेगळं वेगवेगळं असं अटायर आहे त्यांचा प्रत्येकाचा. मगाशी आपण बघितला मिलिटरी ड्रेसमध्ये होते आणि आता वेगळ्या पोलिसांच्या ड्रेसमध्ये आहेत. सो अशी परेडची प्रॅक्टिस चालू आहे. जोपर्यंत परफेक्शन मिळत नाही तोपर्यंत त्यांना परत परत करावं लागतं आहे. बघा परत पाठवलं, आता परत करावं. आणि त्याचबरोबर इकडे गोवा पोलीस पण आलेले आहे. म्हणजे कुठून कुठून कोण कोण आलेले आहेत तुम्हाला आता कळलंच असेल. आणि आपण 26 तारखेला बघाल तर 26 तारखेला भरपूर जण दिसणार आहे. नेव्हीमधले आलेले दिसणार आहेत, त्याचबरोबर विविध शाळेतील मुलं पण यात सहभागी होणार आहेत. स्काउट गाईड असेल, RSP असेल, असे वेगवेगळे होणार आहेत. आता इकडे आपण अजून एक बघतोय तर वेगळे जवान आलेले आहेत. सो त्यांचा वेगळा अटायर आहे यांचा पण. सो असे एक एक वेगवेगळे आपल्याला जवान बघायला भेटणार आहेत. सो यांचं सगळं मार्चिंग होणार आहे इकडे आणि यांची परेड आहे जी 26 तारखेला होणार आहे. सो आता इकडे आपण बघतो ट्रॅफिक पोलिसांची बाईक रॅली आहे. सो अशी बाईक रॅली पण होणार आहे, त्याची प्रॅक्टिस चालू आहे. प्रत्येकजण प्रत्येक रांगेत असलं पाहिजे, कुठली पुढे मागे नाही झालं पाहिजे, यासाठी ही सगळी तयारी चालू आहे सगळी 26 जानेवारीची. आणि ही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. सो थोडासा उशीर होतो आहे पोचवायला, पण आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करतो तुमच्यापर्यंत. सो आम्ही पहिल्यांदा आम्हाला इकडे येऊन करायला मिळालं आहे, कारण आम्ही स्वतः इथे परफॉर्म करतो, इथे प्रणाली वगैरे परफॉर्म करतो, तर त्यामुळे आम्हाला हे करायला मिळतं आहे, हे अनुभवायला मिळतं आहे. सो आमच्याबरोबर तुम्हाला हे अनुभवायला मिळतं आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच लिहा की व्हिडिओ कसा आहे. आणि आता परत बघतो यांना परत बँड आलेला आहे आणि परत बँड लावायला बोलवलेलं आहे. सो त्यांची परत प्रॅक्टिस घेत आहेत ते.
हा एक ग्रुप आहे, आदिवासींचा ग्रुप आहे आणि हा प्रॉपर आदिवासी आलेले तिथे. आणि तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की नंतर तुम्हाला शेवटी काहीतरी बघायला मिळेल, तर हे आहे की चित्ररथ वेगवेगळे आहेत, ते चित्ररथांची प्रॅक्टिस चालू आहे. त्या चित्ररथाच्या पुढे वेगवेगळे निरनिराळे डान्स होणार आहेत आणि ते डान्स परफॉर्म होणार आहेत तसे तसे त्या त्या ह्याच्यानुसार, विभागानुसार. सो असे वेगवेगळे विभाग आहेत, त्या विभागानुसार असे चित्ररथ आणि त्याच्यानुसार त्यांचे प्रॅक्टिस सगळी चालू आता. सो ते आपल्याला बघायला मिळते. सो असा परफॉर्मन्स वगैरे सगळे जे काय आहेत ते CM जे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांच्यासमोर होणार आहे परफॉर्म. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता सध्या इकडे चित्ररथ नाही आहेत, चित्ररथच्या जागी असे वेगवेगळे ट्रक वगैरे, टेम्पो वगैरे ठेवलेले आहेत. आणि उद्या म्हणजे 26 जानेवारीच्या दिवशी प्रॉपर कॉस्ट्यूम वगैरे घालून आणि प्रॉपर चित्ररथ जे आहेत हे डेकोरेट केलेले असणार आहेत. सो असं सगळं जे आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे 26 तारखेला. आपला हा व्हिडिओ थोडा लेट येतोय आणि त्यामुळेच हा कार्यक्रम जर कोणी 26 जानेवारीला बघितला नसेल तर आपण आताही youtube चॅनलवर जाऊन हा कार्यक्रम बघू शकतो. सो लोकमत आणि बरेचसे न्यूज चॅनलनी हा कव्हर केलेला आहे. सो आपण त्यांच्या चॅनलवर जाऊन बघू शकता. सो या डान्समध्ये प्रणाली आहे, ग्रीन ड्रेसमध्ये जी असते ती प्रणाली आहे आणि यांची पण प्रॅक्टिस चालू आहे. आणि त्यांचा विभाग पर्यटन विभाग आहे. आपल्या कोकणात पर्यटन स्थळे भरपूर आहेत, त्यामुळे हे गाणं असं घेतलेलं आहे. आणि यांचा जो अटायर आहे हा कोळी कॉस्ट्यूमवरती वगैरे असणार आहे. उद्या तुम्हाला येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेलच. सो असा हा डान्स आहे आणि यांची पण प्रॅक्टिस सुरू आहे इथे.
मुरुड जंजिरा रायगड, स्मरण शौर्य शिवबाच माझ्या कोकणात. स्कूबा डायव्हिंग करा हो पॅरासिलिंग, भक्ती दर्शन पर्यटनात माझ्या कोकणात कोकणात. भेट देऊया गुहागर देव बागा, सोनेरी रंगलय सागर किनारी, रंगीत माशांची सफर ही न्यारी. धबधब्यांचं आंबोली दापोली माझ्या कोकणात.
तर आजचा व्हिडिओ आपण इथे संपूया. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सो आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटणार आहोत 26 जानेवारीचा. तर त्या दिवशी तुम्हाला भरपूर काय काय बघायला मिळणार आहे, तर पुढचा ब्लॉग पण मिस करू नका. त्यासाठी आमच्या चॅनलवरतील बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.